नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळे म्हैस बाजारामध्ये. बाजार हा मंगळवारचा असतो मित्रांनो. जरा कामानिमित्त मी बाजारामध्ये आलो होतो, तर सोमवारचा कसा बाजार भरतो, म्हणजे सोमवार एक दिवस आधीच या ठिकाणी बाजार भरतो, कारण अ, मंगळवारचा बाजार असल्यामुळे बरेच व्यापारी आपल्या दावणीला म्हशी बांधलेले असतात आणि सो मंगळवारी अ, धुवून चावून विक्री करतात. तर या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला अ, जाफराबादी, मुर्रा, गीर अशा प्रकारच्या म्हशी पाहायला भेटतील. बाजार खूप मोठा आहे मित्रांनो आणि सध्या आता बाजार खूप शांत झालेले आहेत, कारण मित्रांनो उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळे बाजार पूर्ण शांत झालेले आहेत. तर मी उद्या तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे आज सोमवारचा कसा बाजार आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, सोमवारच्या दिवशी ज्या बाजाराला सुरुवात होते, कारण अ, मंगळवारचा बाजार असतो म्हणून सर्व व्यापारी सोमवारच्या दिवशी म्हशींना धुवून वगैरे एकदम चक करून ते आपल्या दावणीला बांधतात आणि या ठिकाणी जे गुजरातचे व्यापारी असतात ते सोमवारी येतात म्हशींना सोडायला, गाडी सोडायला. तर पाहू शकता सोमवारचा बाजार कसा आहे. हे पहा, बऱ्याच म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर उद्या अजून चांगला बाजार भरणार आहे. आता सध्या बाजार थंड होतील मित्रांनो, कारण आता उन्हाळ्या लागलेला आहे. उन्हाळ्यानंतर आता मित्रांनो बाजार म्हशींचा एकदम शांत होईल आणि पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये बाजार चांगला असतो. हे पहा, या ठिकाणी बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत, आपण पाहू शकतो आपण. सोमवार आहे मित्रांनो, सोमवारचा बाजार आहे हा. सोमवारी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी म्हशी भेटतील. आणि मित्रांनो या ठिकाणी प्रॉपर दावणी असतात. हे पहा, पूर या ठिकाणी अ, बांधलेले आहेत. ज्या पण शेतकरी मित्रांना जर या ठिकाणी मो- म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, पाहू शकता आपण. सेठ नमस्ते, कितने लाए भैंस आज?
नमस्ते सेठ. लाए दो गाड़ी.
दो गाड़ी लाई थी. कब आई थी अपनी गाड़ी?
आज आई ना सुबह में.
आज आई थी, बरोबर. मित्रांनो, दोन गाड्या त्यांची आणलेल्या आहेत विक्रीसाठी या ठिकाणी. जर तुम्हाला उद्या यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून अं, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकलेला असतो. दोन गाडी आणलेल्या आहेत त्यांनी, दहा ते बारा यांनी या ठिकाणी म्हशी आणलेल्या आहेत. क्वालिटीच्या म्हशी असतात, प्रॉपर या ठिकाणी दावण असते. ज्या पण शेतकरी मित्रांना या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करता. तर सेठ, अपनी खरेदी कहाँ की होती?
जामनगर.
जामनगर की खरेदी. एक महीने में कितनी गाड़ी आती है अपने पास?
आती आठ गाड़ी.
आठ गाड़ी आती है अपने पास. अपने पास अ, भैंसों की स्टार्टिंग प्राइस कितना होता है?
स्टार्टिंग है डेढ़ लाख से.
डेढ़ लाख से दो लाख के अंदर बाहर हो.
हाँ.
बरोबर. और अपने पास अ, खाली जाफराबादी मिलती क्या मुर्रा भी मिलती?
मुर्रा भी रहती ना.
जाफराबादी और मुर्रा मिलती.
आती आती.
बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला जाफराबादी किंवा मुरा जातीच्या म्हशी घ्यायचं असेल तर क्वालिटी पहा म्हशींची, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत. धुळे मार्केटला मित्रांनो सोमवारपासूनच बाजार चालू चालू होऊन जातो, कारण गाडी सोमवारी येऊन लागते. या ठिकाणी बऱ्याच म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या पण शेतकरी बांधवांना या ठिकाणी म्हशी घ्यायचं असेल तर सेठ आपलं नाम और मोबाईल नंबर बोलतो.
मोबाईल नंबर ना nine three seven three four three six one three four.
हां, नाम?
Pappu.
Pappu. मित्रांनो, तुम्हाला जर म्हशी घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधा, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, या ठिकाणी प्रॉपर यांची दावण असते आणि एका नंबर यांच्याकडे म्हशी उपलब्ध असतात. पाहू शकता या ठिकाणी दहा ते बारा या म्हशी यांच्याकडे उपलब्ध आहेत. क्वालिटीच्या म्हशी आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण म्हशी या ठिकाणी बांधलेल्या आहेत.
लीटर के दूध की भैंस है.
पंधरा प्लस
हाँ, पंद्रह से ऊपर ही देने वाली है सब.
पंद्रह बीस लीटर की यहाँ पे गारंटी की भैंस मिल जाएंगी पूरा.
गारंटी से मिलेंगे.
बरोबर. अपने पास जो गाभन और जनील की क्या गारंटी देते हो आप?
गाभन की गारंटी देते ना, दूध की भी देते, हाँ, जलील की भी देते,
कौन सी? दूध की भी देते आप? बरोबर बरोबर. मंडी मंगलवार के दिन होती है, किसान कभी भी कभी भी यहाँ पे भैंस मिल जाएंगे, चौबीस घंटा कभी भी अपनी यहाँ पे दावण होती है.
तो कभी भी मिल जाएंगे अपने. हाँ हाँ, अपने है ना तो
बरोबर. मित्रांनो, चोवीस घंटा या, या ठिकाणी यांची दावण असते. पंधरा ते वीस लिटरच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो.
पंद्रह के ऊपर ही जाएंगी दूध.
पंधरा के ऊपर भी देंगे. हे पहा क्वालिटी पहा म्हशींची, एक नंबर क्वालिटी. हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर है. तो इसकी क्या ऑफर है सेठ अभी देने का?
इसका ना, इसका ये डेढ़ लाख,
हाँ, डेढ़ लाख में हो जाएंगे. कितने जापे में आएंगे अभी?
ये तीसरे जापे में जने लेंगे.
तीसरे में भी. जनेल है कभी?
नहीं नहीं, क्या बने लेंगे, अभी लेंगे आठ दिन,
गाभन है. कितना दिन लेंगे अभी? आठ दिन लेंगे अभी. मित्रांनो क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे. आठ दिवस घेणार आहे.
फाइनल रेट तो लग जाएंगे.
फाइनल तो व्यवहार में कम ज्यादा हो जाएंगे, खाली बोलने की कीमत होती है.
हाँ हो जाएंगे, हाँ बराबर बराबर.
खाली किसान दावन पे अपना आना चाहिए यहाँ पे. बरोबर. ये वाली बाजू वाली
ये बाजू वाली एक चालीस,
एक लाख चालीस, इसमें भी कम ज्यादा हो जाएगा. कितने जापे में सर अभी?
ये अभी दूसरे में देने आ गया.
दूसरे में. अभी गाभन है ना अभी? कितना दिन लेंगे अभी?
ये भी क्या बोले सात आठ दिन
सात आठ दिन लेंगे अभी. मित्रांनो क्वालिटी पहा आपण, सात आठ दिवस घेणार आहेत. क्वालिटीची म्हशी पण. हे पहा क्वालिटी पहा, एक नंबर है.
व्यापार में हो जाएंगे.
व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
हाँ हो जाएंगे.
टोटल कितने भैंस है अपने पास?
अभी तो क्या बोले है बारह तेरह भैंस है.
दस पंद्रह बारह तेरह भैंस है अभी.
हाँ, तीन चार भेज दिया ना सुबह.
सुबह बीच था. बरोबर. आठे दिन भी कस्टमर आते हैं यहाँ पे.
हाँ आते ना.
ये वाली जनल है क्या? कल जनी क्या? क्या ऑफर इस वाला?
इसके दो लाख.
दो लाख.
हाँ व्यापार में हो जाएंगे ना,
और व्यवहार में व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा. मित्रांनो दोन लाख रुपये किंमत आहे वाली, पाहू शकता क्वालिटी वगैरे. कैसा दोनों टाइम का मिल कितना देंगे?
ये देंगे क्या बोले बीस लीटर.
बीस सोडा का दोनों टाइम का दस दस.
हाँ दोनों टाइम का.
मित्रांनो दोनों टाइमला दहा दहा देणार आहे. क्वालिटी पाहू शकता आपण, कालच जनलेली क्वालिटी वगैरे. या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत जे आपण शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. बरेच म्हशी आलेले आहेत. सोमवारी मित्रांनो उद्याचा बाजार आहे, पण तुम्हाला मार्केट दाखवतो की मार्केट कसं भरलेलं आहे आणि प्रॉपर दावणी असतं त्या ठिकाणी. तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. या ठिकाणी पूर्ण गोठा बांधलेला आहे मित्रांनो म्हशींचा. हे पहा, या ठिकाणी पूर्ण म्हशी बांधलेल्या असतात, क्वालिटीच्या म्हशी असतात आणि व्यवहार पण चांगला आहे यांचा.
ये मालिक सत्य हमारा.
हे मला हे मालिक आहे तुम्हाला. हे पहा मित्रांनो, या शेड जी शेड दिसते या ठिकाणी प्रॉपर दावणी असतात आणि या ठिकाणी राहतात ते स्वतः. <laughs> हे पहा मित्रांनो, बरेच म्हशी आलेले आहेत. तर या खरेदी करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. हे पहा, कॉन्टॅक्ट वगैरे करा आपण. हे पहा, क्वालिटी मस्त आहे मित्रांनो. आणि बाजाराला सुरुवात झालेली, बरेच म्हशी आलेले आहेत. उद्या उद्याचा बाजार आहे, पण तुम्हाला दाखवतो मी की बाजारची स्थिती काय असते सोमवारच्या दिवशी. हे पहा, पूर्ण मंडपमध्ये आता उद्या म्हशी तुम्हाला बांधलेल्या दिसतील. बाकीचे मित्रांनो लांब लांबचे जे कस्टमर असतात ना ते आजच येऊन लागतात एक दिवस आधी. हे पहा, पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेले आहेत. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात. तर या खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा या ठिकाणी या मित्रांनो. या बा इकडे पण म्हशी आहेत, बरेच म्हशी आलेले आहेत.
ते समोर दिसते मित्रांनो, हाय दिसते ना, या हायमध्ये ते म्हशींना धुतात आणि आपल्या दावणीला बांधतात. मग नंतर सकाळी उठल्यानंतर काय करतात, मग शिंगांना ते तेल वगैरे लावतात, अंगाला तेल लावतात, म्हणजे म्हशी चमकायला पाहिजे. हे पहा इकडे पण पहा, हे पहा इकडे बरेच म्हशी आलेले आहेत, इकडे पाहू शकतात. तरी बरेच कस्टमर मित्रांनो आज आलेले आहेत म्हशी घेण्यासाठी. हे पहा आता हे समोर जसं कस्टमर हे आलेले हे म्हशी घेण्यासाठी. हे पहा या ठिकाणी पूर्ण मंडपामध्ये पूर्ण आग्र्याचे व्यापारी त्या ठिकाणी भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो. हे पहा इकडे पण हे कस्टमर आलेले समोर. तुम्हाला दाखवतो मित्रांनो की सोमवारच्या दिवशी बाजार कसा भरलेला असतो, कारण जे भावनगर, अमरेली, नोसोडा, जुनागड तिथल्या म्हशी एक दिवस आधी येतात, म्हणजे सोमवारी किंवा रविवारी त्यांची गाडी येते. मग नंतर मग ते गाडीमध्ये उतरून सोमवारच्या दिवशी पूर्ण त्यांना धुवून वगैरे एकदम आपल्या दावणीला बांधतात. हे पहा कसा आहे बाजार. उद्या तुम्हाला या बाजारामध्ये फुल गर्दी दिसेल. तर मित्रांनो सीझनमध्ये हा बाजार एवढा जबरदस्त भरतो ना, अक्षरशः पाय ठेवायला जागा राहत नाही, एवढा बाजार असतो. एवढ्या जबरदस्त म्हशी आलेल्या असतात. सीझनमध्ये खूप गर्दी असते या ठिकाणी, पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये. आता ही म्हशीची क्वालिटी पहा मित्रांनो कशी दिसते, खतरनाक. हे लहान पिल्लं बांधलेले, बाकी जनलेल्या म्हशींचे त्यांना कसं बांधलेले पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुमच्यासाठी मी मार्केटला आलो होतो, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो बाय सर्वांना, जय खानदेश.